नमस्कार शेतकरी बांधवांनो, नोंदणी फी आता 100% शून्य होणार, शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. हा एक ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. जर तुम्ही शेतकरी असाल किंवा भविष्यामध्ये शेती घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मंत्रिमंडळ निर्णय यासाठी झालेला आहे. मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी महसूल विभागांतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या दस्तास लागणारी नोंदणी फी पूर्णपणे माफ या ठिकाणी करण्यात आली आहे. परिणाम आणि फायदा: शेतकऱ्यांवर येणारा आर्थिक भार कमी होणार, जमिनीच्या कायदेशीर मालकीसंबंधी वाद कमी होणार, त्यानंतर भावंडामध्ये किंवा वारसामध्ये होणारे वाद टाळता येतील. अधिकृत मालकीचे कागद असल्यामुळे शासनाच्या योजनेचा लाभ कधीही घेता येईल. आता मंत्रिमंडळ निर्णय समजून घेऊया, त्यानंतर एक उदाहरण समजून घेऊया. ही नोंदणी फी म्हणजे नेमकी काय, नोंदणी फी किती कशा पद्धतीने माफ होणार याबद्दलची माहिती सुद्धा आपण उदाहरणाच्या माध्यमातून पुढे समजून घेणार आहोत. शेतीचा वाटप पत्राच्या दस्तावरील नोंदणी शुल्क माफ. शेत जमिनीच्या वाटप पत्राच्या दस्तावर आकारण्यात येणारे नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 85 नुसार शेत जमिनीचे वाटप करताना मोजणी करून वाटपाच्या दस्तावर मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क द्यावे लागते. शेत जमिनीच्या वाटप पत्रास मुद्रांक शुल्क दर नाममात्र आहे, मात्र नोंदणी शुल्काच्या बाबतीत सवलत नाही. मुद्रांक शुल्कापेक्षा नोंदणी शुल्क अधिक असल्याने अनेक शेतकरी दस्ताची नोंदणी करत नाहीत. नोंदणी न केल्यामुळे भविष्यात शेत जमिनीवर वाद निर्माण झाल्यास त्या शेतकऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे अशा दस्तांना नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांना वाटप पत्राची नोंदणी सहजपणे करता येईल. या निर्णयामुळे शासनाच्या महसुलात दरवर्षी 35 ते 40 कोटी रुपयांची घट येऊ शकते. मात्र शेतीच्या वाटपपत्राची नोंदणी न केल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी होणारा जो त्रास आहे या त्रासामधून नक्की सुटका या ठिकाणी मिळू शकते. नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता आपण उदाहरणं समजून घेऊया कशा पद्धतीने ही नोंदणी फी आपल्याला माफ होऊ शकते व कितीपर्यंत होऊ शकते. हे उदाहरण फक्त तुम्हाला समजण्यासाठी सांगण्यात आलेलं आहे, व्यवस्थित समजून घ्या. बघा मित्रांनो, आपल्याकडे जेव्हा शेती वाटणी करायची असते म्हणजे दोन भावांना, भावंडांना किंवा वडिलांनी मुलांना शेती विभागून द्यायची असते तेव्हा एक वाटप पत्र म्हणजेच एक दस्त तयार करावा लागतो. आता या ठिकाणी तुम्हाला पॉइंट समजला असेल, तेव्हा एक जो वाटप पत्र आहे त्यालाच एक दस्त तयार करावा लागतो, याला दस्तच ते म्हणतात. हा दस्त कायदेशीर करायचा असेल म्हणजे रजिस्ट्रेशन ऑफिसमधून नोंदणी करायची असेल तर नोंदणी फी द्यावी लागते. आता ही नोंदणी फी पूर्णपणे या ठिकाणी शून्य होणार आहे. आता नोंदणी फी म्हणजे नेमकं काय याबद्दलची माहिती सर्वप्रथम आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जर जमिनीचा बाजारभाव जर 10 लाखाचा असेल तर बघा, जमिनीचा बाजारभाव सध्या एकरी 10 लाख रुपये असेल तर 1% तुम्हाला या ठिकाणी नोंदणी फी भरावी लागत होती पूर्वी, म्हणजे 10 लाखाचे 10,000 रुपये एवढा शुल्क तुम्हाला 1% प्रमाणे भरावा लागत होता सरकारला. परंतु आता यामध्ये आपल्याला ही नोंदणी फी भरावी लागणार नाही. जर 10 लाखाला 10,000 रुपये, 20 लाखाला 20,000 रुपये याप्रमाणे ज्या पद्धतीने तुमच्या शेतीचा बाजारभाव आहे, जमिनीचा बाजारभाव आहे, त्याच्या 1% प्रमाणे आपल्याला शुल्क सरकारला भरावा लागत होता. परंतु तो शुल्क आता पूर्णपणे माफ करण्यात आलेला आहे, असा सुद्धा उल्लेख स्पष्टपणे या निर्णयामध्ये घेण्यात आलेला आहे. पण आता सरकारने निर्णय घेतला आहे की शेतीचा वाटपत्राची नोंदणी फी पूर्णपणे माफ केली जाईल. म्हणजे आता तुम्हाला हा दस्त कायदेशीर करण्यासाठी 1 रुपये सुद्धा द्यावं लागणार नाही, असा सुद्धा उल्लेख स्पष्टपणे करण्यात आलेला आहे. म्हणजे 0 रुपयामध्ये आपली पूर्ण शेती या ठिकाणी आपल्या नावावर होणार आहे. आता बघा, यामध्ये सांगण्यात आलेलं आहे शेतकऱ्यांचा खर्च यामध्ये कमी होईल, शेती हक्काचा कागद कायदेशीर मिळेल, भविष्यात वाद नको, भांडण टाळता येईल आणि सरकारी योजना जसे की PM किसान योजना असेल, शेतकरी कर्ज असेल किंवा या व्यतिरिक्त ज्या काही विविध योजना आहेत त्याचा लाभ आपल्याला सहजरित्या घेता येईल जर आपल्या नावाने शेती असेल तर. म्हणजेच एकंदरीत सरकारने शेतकऱ्यांना खूप मोठा हा दिलासादायक अपडेट किंवा निर्णय घेतलेला आहे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून एखाद्या तरी शेतकऱ्याला नक्की या माध्यमातून फायदा होणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.